तर मित्रांनो, काल आपण बघितलं होते काव्याने पार्थने दीपकच्या मित्राच्या बायकोला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे आणि आज ते पैशांची मदत करून तिथून निघून जातात. मात्र तो मित्र बहिणीवर चिडतो, तू यांची मदत का घेतली? तर बहीण त्यालाच संतापते आणि त्या लोक खूप चांगले आहेत ते लोक आणि त्यांनी आपली खूप मदत केली असं म्हणून तिथून निघून जाते. इकडे जेलमध्ये दीपकला भेटायला नंदिनी आली असते आणि दीपक तिला सांगतो की तुझ्या अगोदर वसुंधरा मॅडम पण आल्या होत्या आणि तुझ्या विरुद्ध साक्ष दे असं मला म्हणाल्या होत्या, मात्र मी त्यांना ठामपणे नकार दिला, कारण मला माहिती आहे तुझ्या विरुद्ध गेलो तर जीवा माझी काय हालत करेल ते. आणि तो तिला सांगतो की जीवा तुझ्यासाठी एकदम बेस्ट आहे आणि तू पण ते घर चांगलं सांभाळशील जसं तू आनंद निवास सांभाळले तसं. मग ती पण त्याला म्हणते तू एक खूप चांगला माणूस आहे, तू खूप चांगले कामं केलेत, फक्त तू एकच प-, चुकीचं काम केलं, तुझी प्रेम व्यक्त करण्याची पद्धत चुकली म्हणून तू आज इथे आहे, तर मला प्लीज मदत कर. तो म्हणतो मी मदत करेल पण माझी एकच अट आहे, मला पण एक चांगलं आयुष्य जगायचं, एक लग्न करून चांगलं संसार थाटायचं आहे आणि मला नवीन आयुष्य सुरू करायचं, तू मला इथून बाहेर काढ. मग ती म्हणते हे सगळं ठीक आहे पण मी तुला आजच्याच बाहेर काढू शकत नाही, पण मी प्रयत्न करते तुला जामिनावर बाहेर काढायचा. मग तो म्हणतो ठीक आहे, तू मला जामिनावर बाहेर काढ आणि नंतर कोर्टामध्ये केस टाकून मला तिथून सोडून टाक, मी तुझी मदत नक्की करतो. आणि तिकडे सीन शिफ्ट होतो वसुंधरा आणि रम्याकडे. रम्या फार टेन्शनमध्ये असते, ती वसूला म्हणत असते की आई जर नंदिनी खरंच पुरावा आणला तर काय करायचं आपण? मात्र वसू म्हणते तिच्याकडे दोनच हुकमाचे एक्के आहेत, एक म्हणजे पिहू आणि दुसरं म्हणजे दीपक. दीपक जेलमध्ये आहे आणि पिहूला मी आधी अगोदर शांत केलं आहे आणि हे दोघांचं बोलणं मंजू ऐकते. मंजू मात्र दोघांवर जाम भडकते आणि तू माझ्या पिहूला असं तसं केलं म्हणून तिच्या ओरडायला लागतंय आणि मी माझ्या पिहूसाठी काहीही करू शकते अशी तिला धमकी येत आहे. मात्र वसुंधरा खूप शार्प असते, ती तिलाच ब्लॅकमेल करते की तुझी फॅमिली मीच सांभाळते, तुझ्या मोठ्या मुलीची फी मी भरते, तू माझ्या विरुद्ध गेली तर मी तर जेलमध्ये जायलाच जाईल, पण तू पण ह्या घरातनं बाहेर पडशील हे याद राख. मग बिचारी मंजू तिची साथ द्यायला तयार होते. आणि इकडे घरी जीवा फार टेन्शनमध्ये असतो की आता फक्त दोन तास उरले आणि नंदिनी कुठे गेली, कोणाला न सांगताच बाहेर गेली. त्यावेळेस माणिक पण तिथे येते आणि ती त्याला सांगते की मला आधीच वसुताईवर संशय होताच. मग जीवा म्हणतो नंदिनी जे पुरावा आणते ती घरच्यासाठी आणते, मला तिच्यावर भरपूर विश्वास आहे आणि ती खरं बोलते हे मला एकदम माहिती आहे. त्याच वेळेस तिथे येतात पार्थ आणि काव्या. पार्थ आईला म्हणतो आई तू का झालं, मला काल तू फोनवर बोललीस, खूप टेन्शनमध्ये दिसत होती. मग जीवा तिला सगळं त्याला सगळं सांगतो की आपल्या सगळ्यांचे आयुष्य बदलणारी जी व्यक्ती आहे ती म्हणजे फक्त वसू आत्या आहे, तिनेच नंदिनीला लग्नातून किडनॅप केलं होतं. आणि मग हे ऐकल्यानंतर मात्र काव्या आणि पार्थचे चेहरे बघण्यासारखे होतात. आणि इथे आजचा हा धमाकेदार भाग संपतोय. उद्याच्या भागामध्ये नंदिनी आणि दीपक घरामध्ये येतात आणि आता दीपक नंदिनीच्या बाजून साक्ष देतो की नाही देतो हे बघायला आपल्याला मजा येईल. पण त्या घरात चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकन जरूर प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. आणि तुम्हाला या मालिकेत काय आवडतं काय नाही आवडतं कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.